फ्रेश मध्ये हो बंच मंगळसूत्राला तुम्ही हा पेंडंट पण खूप सुंदर आहे, तरी पण तुम्ही यूज करू शकता.
अठरा टक्के.
ही मॅट फिनिशिंग वगैरे खूप सुंदर वाटेल ह्याला आणि काही ग्लॉसी फिनिशिंग पण दिलेली आहे. हा एक फ्रेश बंच पॅटर्न, ह्याला वाटी वगैरे आहे, खूप सुंदर दिसल हा. हा विथ पेंडंट आहे एकावन्न ग्राम मध्ये, पाच तोळ्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल हा आणि कमी वेट मध्ये दिसायला ब्रॉड आहे.
लेंथ काय असणार आहे?
याची लेंथ आहे विथ पेंडंट चौतीस.
चौतीस.
हम्म. हा खूप सुंदर दिसेल. हा तेहतीस ग्राम मध्ये आहे. याचा वर्क इतका नाजूक केलेला आहे, एक एक टिकलीनं काम केलेलं आहे याचा. हा राणी हारच आहे, फक्त पेंडंट वाला राणी हार आहे. त्याला खूप सुंदर दिसेल, नवरीसाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता.
ब्रायडल साठी कलेक्शन.
हो, ब्रायडल कलेक्शन आहे आणि हा पूर्ण काम टिकलीचाच आहे याच्यामध्ये. आणि हा पॅटर्न भरीव असल्यामुळे हे डायमंड वगैरे सीजेड झिरकॉनचे असतात, त्याच्यामुळे हे काळे वगैरे पाण्यानं पडत नाही. याची डिझाईन बघा खूप सुंदर बनवलेलं आहे. पेंडंटला फिक्सिबल डिझाईन आलेली आहे आणि याच्यावर डायमंड वगैरे आहेत.
नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत वाघोली येथे असलेल्या पीएनजी ज्वेलर्स यांच्या या ब्रँचमध्ये. या ब्रँचमध्ये आपण सुरुवातीचा जो व्हिडिओ बनवला होता तो शॉर्ट मंगळसूत्राचा होता, मिनी मंगळसूत्राचा. त्याच्यामध्ये सुद्धा आपण खूप छान अशा व्हरायटी बघितल्या होत्या तीन ग्रॅम पासून. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो असणार आहे लॉंग मंगळसूत्राचा. त्यामध्ये सुद्धा आपण खूप छान अशा व्हरायटीज आणि डिझाईन्स बघणार आहोत आणि त्या डिझाईन्स आपल्याला पुन्हा एकदा दाखवण्यासाठी आहेत आपल्यासोबत अनुश्री मॅडम. अनुश्री मॅडम नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तर आता आपण लवकरच व्हिडिओला स्टार्ट करू.
आपल्याकडे लॉंग मंगळसूत्रामध्ये एकवीस ग्राम पासून स्टार्टिंग आहे. तुम्ही याच्यामध्ये हो ज्यांचं ज्यांनी कुणाला दोन दोन लाखात अडीच लाखामध्ये वगैरे परचेस करायचं असलं तर ते पण परचेस करू शकतात.
ओके, एकवीस ग्रॅम पासून.
असं नाही की हेवी प्रोडक्टच परचेस करायला भेटेल. आपल्याकडे कमीत कमी वीस ते वीस ग्राम पासून स्टार्टिंग लॉंग मंगळसूत्राची व्हरायटी असते.
छान,
ही आहे एकवीस एकवीस ग्रॅम मध्ये. याला विथ वाटी लावली तर तुम्हाला अडीच तोळ्यापर्यंत हा जाईल विथ पेंडंट.
विथ वाटी.
हो, हा डिझाईन पण खूप सुंदर आहे आणि लेंथ आहे याची तीस. जर तुम्ही ह्याच्यात वाढवायची असली तर बत्तीस चौतीस पण करून घेऊ शकता.
छान,
हा आहे आपल्याकडे बावीस ग्रॅम मध्ये हा लॉंग मंगळसूत्र आहे. याची लेंथ आहे तीस इंच.
तीस इंच.
हो,
कसं बावीस ग्रॅम मध्ये ना?
बावीस ग्रॅम मध्ये विथ पेंडंट.
छान,
हा तुम्ही दोन तीन ग्रॅमचा पेंडंट घेतला तर तुम्हाला हा पंचवीस पर्यंत जाईल, अडीच तोळ्यापर्यंत बसेल हा.
डिझाईन्स वगैरे छान आहे ना?
हो, डिझाईन छान आहे. हा बंच पॅटर्न मध्ये येतो. फिक्सिबल पॅटर्न असल्यामुळे तुम्ही हा कसं पण वेअर करू शकता, डेली वेअरला पण चालू शकता.
छान आहे.
हा आहे आपला तेवीस ग्रॅम मधला बंच पॅटर्न. हा जो पोर्शन आहे ह्याच्यामुळे तुम्ही डेली वेअरला करू शकत नाही. फक्त तुम्ही फंक्शनला वगैरे फॅन्सी साडी वगैरे घातली तर त्या टायमाला तुम्ही वेअर करू शकता. आणि ह्याला वाटी वगैरे लावली तर हा खूप छान दिसेल. आणि याची चेन काळेमणी कमी असल्यामुळे हा फिक्सिबल पॅटर्न पण होऊ शकतो, पण फक्त केअरफुली यूज करावी लागेल, काळजी घ्यावी लागेल थोडीशी.
अच्छा, ओके, काळजी घ्यायची थोडी. एकदम छान आहे बघा,
हा, हे डिझाईन पण खूप सुंदर बनवलेली आहे.
खूपच छान आहे ना?
हो, चेन पण इंद्रजीत चेन असते, इंद्रजीत चेनीचा पॅटर्न यूज केलेला आहे.
बंच पॅटर्न ना,
त्याच्यामध्ये तुम्ही हा वेअर केल्यानंतर खूपच सुंदर वाटेल.
छान.
आहे आपला चेन पॅटर्न लॉंग मंगळसूत्र. हा सव्वीस ग्रॅम मध्ये आहे, तीस इंच आहे लेंथ. याला पेंडंट वगैरे लावून तुम्ही खूपच छान दिसाल घातल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी पण भेटून जातील.
डिझाईन सुंदर आहे याची बघा, एकदम छान आहे, आकर्षक वाटते.
हो, हा डबल चेन मध्ये आहे.
हम्म.
पूर्ण चेन पॅटर्न असल्यामुळे हा फिक्सिबल तुम्ही कसं पण वेअर करू शकता, डेली वेअरला पण चालतो. तर हा आहे बंच मंगळसूत्र विथ पेंडंट. आपल्याकडे दिवाळी आणि दसऱ्याची ऑफर पण चालू झालेली आहे. याला मेकिंग आहे आपल्याकडे अठरा टक्के फ्रेश मध्ये.
अठरा टक्के.
हो, बंच मंगळसूत्राला तुम्ही हा पेंडंट पण खूप सुंदर आहे.
हम्म.
हा विथ पेंडंट तुम्हाला पंचावन्न ग्राम मध्ये जाईल आणि दिसायला पण खूप सुंदर दिसेल. आणि याला हो विथ पेंडंट.
पंचावन्न ग्रॅम मध्ये ना,
याचे मीनावर वगैरे इतके सुंदर आहेत ना, तुम्हाला असं छान दिसेल घातल्यानंतर. कमी वेट मध्ये दिसायला हेवी प्रोडक्ट वाटेल.
लाईट वेट मध्ये हेवी प्रोडक्ट छान.
हो, याच्यामध्ये तुम्ही असा लॉंग हार वगैरे वेअर करू शकता. आहे आपल्याकडे राणी हार पाच चार.
राणी हार ना,
हो, हा राणी हार आहे चार, हा तेवीस ग्रॅम मध्ये आहे फक्त. हा तेवीस ग्रॅम मध्ये आहे. डिझाईन पण खूप सुंदर आहे. तुम्ही ह्याला डेली वेअर पण करू शकता. जर तुम्हाला वाटलं की हा पण डेली वेअर करायला घ्यावे तरी पण तुम्ही यूज करू शकता. ही मॅट फिनिशिंग वगैरे खूप सुंदर वाटेल ह्याला. आणि काही ग्लॉसी फिनिशिंग पण दिलेली आहे. आणि हा पूर्ण चैनीमध्ये बनलेला आहे. मानेवरती वगैरे असं नॉट वगैरे लावायची काही गरज नाही.
नाजूक डिझाईन आहे ना, छान.
हो, सुंदर आहे. हा कलकत्ती पॅटर्न मध्ये नेकलेस येतो. याच्यावरती ह्या डिझाईनला मॅच होऊन जाईल तर तुम्ही हा पण यूज करू शकता. आहे वीस ग्रॅम मध्ये.
वीस ग्रॅम मध्ये ना,
हो, हा कलकत्ती पॅटर्न आहे. दिसायला खूप सुंदर नाजूक डिझाईन आहे. हा टिकलीनं बनवलेला आहे. याची मजुरी साडे सोळा टक्के आहे. दिवाळी दसऱ्याची ऑफर आहे, तुम्हाला चांगली ऑफर भेटून जाईल. Up to fifty percent off आहे मेकिंग चार्जेस. हा आहे फ्रेश पंच पॅटर्न. ह्याला वाटी वगैरे आहे, खूप सुंदर दिसल हा. हा विथ पेंडंट आहे एकावन्न ग्राम मध्ये, पाच तोळ्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल हा प्रोडक्ट. आणि कमी वेट मध्ये दिसायला ब्रॉडनेस जास्त असल्यामुळे हा कसं कोणी पण यूज करू शकतं. ज्यांना वाटतं की कमी वेट मध्ये मोठा दिसणारा प्रोडक्ट घ्यावे तर हा छान दिसेल. तुम्ही एकदा वाघोली ब्रँच पीएनजी ज्वेलर्सला व्हिजिट करा, मग तुम्हाला ऑफर पण चालू आहे, तो डिस्काउंट पण तुम्हाला मिळून जाईल.
लाईट वेट मध्ये आहे ना,
लाईट वेट मध्ये दिसायला खूप सुंदर आहे, फक्त पाच तोळ्याचा आहे.
पाच तोळे.
हम्म आहे पूर्ण पट्टी मंगळसूत्र.
छान
याच्यामध्ये काळे मणी कमी आहेत पण डिझाईन इतकी सुंदर आहे ना, हा मॅट फिनिशिंग मध्ये बनवल्यामुळे खूपच सुंदर दिसेल. याचा पेंडंट पण खूप सुंदर आहे.
छान आहे, नाजूक डिझाईन आहे.
हा तुम्हाला विथ पेंडंट तुम्हाला फक्त अठ्ठेचाळीस ग्रॅम मध्ये जाईल.
अठ्ठेचाळीस ग्रॅम.
हो, आणि कमी वेट मध्ये दिसायला ब्रॉड आहे.
छान. लेंथ काय असणार आहे?
याची लेंथ आहे विथ पेंडंट चौतीस.
चौतीस.
हम्म. आहे कलकत्ता नेकलेस.
नेकलेस
हा कसं विथ पेंडंट आहे, हा खूप सुंदर दिसेल. हा तेहतीस ग्रॅम मध्ये आहे. याचा वर्क इतका नाजूक केलेला आहे, एक एक टिकलीनं काम केलेलं आहे याचा. आणि हा आहे अं, एम्बोस कलकत्ती नेकलेस हा दिसायला पण हो.
एम्बॉस कलकत्ते नेकलेस ना?
आणि हा कसा लाईट वेट मध्ये आठ ग्रॅम पासून तुम्हाला अवेलेबल भेटेल पीएनजी ज्वेलर्स वाघोलीमध्ये.
हा,
आता आपल्याकडे डिस्काउंट पण चालू आहे. याची मेकिंग आहे फक्त साडे पंधरा पर्सेंट.
साडे पंधरा.
हो. हा टोटल वेट जाईल तुम्हाला बेचाळीस ग्रॅम मध्ये दोन्ही सेट.
दोन्ही पूर्ण सेट बेचाळीस ग्रॅम मध्ये ना?
हो. हा राणी हारच आहे, फक्त पेंडंट वाला राणी हार आहे. एम्बोस कलकत्ती नेकलेस आहे. हा पूर्ण सेट तुम्हाला जाईल चाळीस ग्रॅम मध्ये.
पूर्ण सेट चाळीस ग्रॅम मध्ये ना?
हो. हा खूप सुंदर डिझाईन बनवलेली आहे याची.
एकदमच नाजूक आहे ना डिझाईन, छान
डिझाईन पण नाजूक आहे. हे बघा, जाळीदार डिझाईन असल्यामुळे हा दिसायला पण खूप सुंदर वाटेल आणि कमी वेट मध्ये दिसायला ब्रॉड आहे.
लाईट वेट मध्ये छान.
हो. तुर्किश पॅटर्न नवीन टर्किश पॅटर्न आहे.
फॅन्सी मध्ये ना?
हा विथ पेंडंट तुम्हाला जाईल बावीस ग्रॅम मध्ये, विथ इयरिंग्स बावीस ग्रॅम मध्ये जाईल. हा फॅन्सी आयटम असल्यामुळे तुम्ही कुण्याही फंक्शनला वगैरे पार्टी वेअर तुम्ही यूज करू शकता.
पूर्ण सेट बावीस ग्रॅमचा ना?
बावीस ग्रॅम मध्ये.
आणि हा वाला खाली
हा वालाही तेवीस ग्रॅम मध्ये विदाउट इयरिंग्स.
तेवीस ग्रॅम मध्ये विदाउट इयरिंग्स. छान.
आपण रेट मेन्शन नाही करत कारण की डेली रेट चेंज होत असतात, त्याच्यामुळे तुम्हाला शॉपमध्ये आल्यानंतर करंट रेटनं तुम्हाला याचं कॅल्क्युलेशन दिलं जाईल.
ओके.
हे गोकाक नेकलेस हा दिसायला ट्रेडिशनल दिसल आणि पार्टीवेअर पण तुम्ही करू शकता. खूप सुंदर आहे ह्याची डिझाईन.
गोकाक नेकलेस ना?
हा,
त्याला इयरिंग्स नाही?
याला इयरिंग्स नाही तर हा एकवीस ग्रॅमचा आहे.
हा, विदाउट इयरिंग्स ना?
हा हा झालर नेकलेस आहे अडीच तोळ्याचा, दिसायला खूप सुंदर दिसल. नवरीसाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता.
ब्रायडल साठी कलेक्शन.
हो, ब्रायडल कलेक्शन आहे. हा गोकाक नेकलेस आहे, अठ्ठावीस ग्रॅम मध्ये आहे. खूप सुंदर डिझाईन आहे, कमी वेट मध्ये दिसायला ब्रॉड आहे आणि हा पूर्ण काम टिकलीचाच आहे याच्यामध्ये. आणि हा पॅटर्न भरीव असल्यामुळे हे डायमंड वगैरे सीजेड झिरकॉनचे असतात, त्याच्यामुळे हे काळे वगैरे पाण्यानं पडत नाही.
हा हा, ओके, छान.
हा हा असा दागिना आहे की तुम्ही गरम पाण्यामध्ये आणि परफ्यूम वगैरे ज्यावेळेस यूज करता त्यावेळेस नाही हे करायचं. आणि जो तुम्हाला इथून बॉक्स दिला जातो पीएनजी ज्वेलर्स मध्ये, त्याच्यामध्ये वेअर नाही केला पाहिजे, हा ठेवला नाही पाहिजे, कारण हा याचा कलर वगैरे जातो.
त्यात
कारण हा कसं केमिकल प्रोडक्ट असतो, तो जो बॉक्स देतात त्याच्यामध्ये केमिकल असतो, त्याच्यामुळे हा जो आहे पोर्शन हा काळा पडतो.
हा हा,
मग हा रिपेलेबल प्रोडक्ट नसणार नंतर, त्याच्यामुळे तुम्ही वेअर करता वेळेस पण केअरफुली वेअर करावे आणि ठेवते वेळेस पण केअरफुली ठेवावे.
ओके.
ह्या स्टोन काळजीपूर्वक.
काळजीपूर्वक यूज करावा.
हा
वरचा कसा?
वरचा पण सेमच आहे. हा ते एकतीस ग्रॅम मध्ये तीन तोळ्यामध्ये हा पूर्ण भरीव पॅटर्न आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर बनवलेली आहे.
हा,
ह्याचे लटकन वगैरे खाली मी
त्याची चेन जाड आहे ना जरा?
हा, याची चेन जाड आहे पण दिसायला खूप सुंदर वाटेल घातल्याने.
छान आहे.
ह्या लॉंग गोकाक नेकलेस आहे, याच्यामध्ये तुम्हाला चोकर पण भेटेल. हा दोन्ही मिळून तुम्हाला साडेपाच सहा तोळ्यामध्ये जाईल हा दोन्ही सेट मध्ये. याची डिझाईन बघा खूप सुंदर बनवलेलं आहे. पेंडंटला फिक्सिबल डिझाईन आलेली आहे आणि याच्यावर डायमंड वगैरे आहेत पिंक कलरचे, त्याच्यामुळे हा कसं दिसायला ट्रेडिशनल पण दिसेल आणि तुम्ही कोणत्या पण साडीवर वेअर करू शकता.
छान. पूर्ण सेट कसा?
हा पूर्ण सेट तुम्हाला साडे सहा तोळ्यामध्ये जाईल.
सहा तोळ्यापर्यंत असेल.
हो.
छान.
हा आहे गौरी हार. जसं की आता ट्रेडिशनल तुम्ही फंक्शन मध्ये नवरीसाठी वगैरे घेत असले तर हा खूप सुंदर दिसेल दिसायला.
गौरी हार.
हा कसं लेअर वाले आहेत, हा बंच हा इथं पॅच असल्यामुळे हा खूप सुंदर दिसेल आणि ह्या जे लेअर आहे ते खालीवरी पण नाही होणार. आणि हा आहे चोकर, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन भेटतील दीड तोळ्यापासून आपल्याकडे.
अच्छा. हम्म.
आणि ह्याला मेकिंग आहे साडे एकोणीस टक्के.
हा, पाच लेअर आलेत ना?
हा आता दिवाळीची ऑफर वगैरे असते, याला पण तेवढंच आहे. हा आहे पंचावन्न ग्रॅम मध्ये.
पंचावन्न ग्राम.
हो, याची डिझाईन खूप सुंदर आहे. तुम्हाला अशी व्हरायटी हवी असली तर पीएनजी ज्वेलर्स वाघोलीमध्ये भेटून जाते.
छान.
हा आहे आपल्याकडे गोकाक पट्टी मंगळसूत्र. ह्याच्यामध्ये खूप सुंदर डिझाईन बनवलेली आहे. याला पेंडंट वगैरे इतका सुंदर लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा लॉंग हार पण आहे गोकाकचा आणि त्याच्यामध्ये कोयरी प्रकारचा हा तुम्हाला चोकर पण भेटून जाईल. दिसायला खूप सुंदर आहे.
हे छान आहे ना चोकर?
हा हा कोयरीच्या आकाराचे पान बनवलेले आहे, त्याच्यामुळे हा खूप सुंदर दिसेल. ट्रेडिशनल वर पण तुम्ही युज करू शकता.
नऊवारी साडीवर वगैरे घालू शकतो.
हा नऊवारी साडी वगैरे वेअर करू शकता.
पूर्ण सेट कसा किती तोळ्यापर्यंत असेल मॅडम?
हा तुम्हाला दहा तोळ्यामध्ये पूर्ण सेट बसेल.
ओके. आणि सिंगल चोकरची वेट काय असणार? आणि अठरा ग्रॅम, दोन तोळा,
अठरा ग्रॅम दोन तोळ्यापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. हा घेतला तर तुम्हाला अडीच तोळ्यामध्ये बनवून भेटेल.
अडीच तोळे.
हो, याची तुम्हाला काही डिझाईन वगैरे चेंज करायचे तसं पण करून भेटेल.
अच्छा.
पण हा मंगळसूत्राची डिझाईन खूपच सुंदर आहे. तुम्ही याला वेअर करू शकता. असं फंक्शन साडीला वगैरे खूपच सुंदर वाटेल.
हो.
अशी तुम्हाला नवीन नवीन डिझाईन पीएनजी ज्वेलर्स वाघोलीमध्ये भेटून जाते.
ओके.
आहे लॉंग मंगळसूत्र, कमी वेट मध्ये दिसायला ब्रॉड आणि टिकायला पण मजबूत. हा आहे फक्त फक्त पस्तीस ग्रॅम मध्ये विथ पेंडंट.
With pendant.
हा हार घेतला ना तुम्ही फक्त एकोणतीस विथ दोन तोळ्यामधला हा हार आहे लॉंग हार. याचा पेंडंट पण खूप सुंदर आहे. याला तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला याला वाटी वगैरे लावून युज करा तर त्या पद्धतीने पण तुम्ही हा हार युज करू शकता. आहे कलकत्ती नेकलेस, हा तीन तोळ्याचा आहे. पेंडंट पण खूप सुंदर आहे आणि याची डिझाईन पण कोयरी ह्याच्यामध्ये केलेली असल्यामुळे हा दिसायला पण अट्रॅक्टिव्ह आहे आणि पूर्ण हो
ह्याची डिझाईन छान आहे ना कोयरीची?
एकदम सुंदर. ह्याची वाटी पण बघा किती छान डिझाईन आहे वाटीची.
व्हर्टिकल वाटी असल्यामुळे तुम्ही हा डेली वेअर पण करू शकता. याची डिझाईन पण खूप सुंदर आहे. हा आहे आपला बंच पॅटर्न, दिसायला खूप सुंदर डिझाईन आहे. हा फॅन्सी पण दिसतो. पेंडंट पण इतका अट्रॅक्टिव्ह आहे की मोरेची डिझाईन वगैरे असल्यामुळे मीना वर्क पेंडंट आहे. हा आहे बंच पॅटर्न चेन मधला. हा दिसायला खूप सुंदर आहे. हा मोराची डिझाईन खूप सुंदर दिसते पेंडंटला वगैरे. तुम्ही हा डेली वेअर पण करू शकता. कुठं फंक्शनला वगैरे जायचं नाही तरी यूज करू शकता. हा दिसायला खूप सुंदर आहे. वेट फक्त याचा सत्तेचाळीस ग्रॅम आहे. आता ऑफर चालू असल्यामुळे तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल. आपल्याकडे फक्त अठरा टक्के मजुरी आहे आणि तुम्हाला फिनिशिंग पण तशीच भेटेल जसं कस्टमरला आवडेल.
छान. हा,
हा गोकाक पॅटर्न मध्ये सगळ्यांची हौस असते की आता नवीन पॅटर्न आलेला आहे गोकाकचा, तर त्याच्यामध्येच परचेस करावे. हा कसं फिक्झिबल पॅटर्न आहे हा डिझाईनचा. हे बघा तुम्ही, हा खूप सुंदर दिसेल घातल्यानंतर. हा फक्त एकोणचाळीस ग्रॅम मध्ये तुम्हाला विथ पेंडंट परचेस करता येईल. हे बघा, वाट्या पण सुंदर आहेत. तुम्हाला असं वाटलं की आपण फ्रेश मध्ये नाही, आता लेटेस्ट डिझाईन टेम्पल मध्ये चालायला लागले, त्या पद्धतीने तुम्ही हा टेम्पलचा पण वेअर करू शकता.
छान. वाट्या सुंदर आहेत ह्याच्या.
वाट्या पण सुंदर आहे. त्याला जर वाटलं की तुम्हाला पेंडंट मध्ये बनवून घ्यावे तर तुम्ही नवीन पेंडंटची डिझाईन पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
पेंडंट मध्ये पण मिळेल ना?
हो, लग्न सराईसाठी पण नवीन नवीन व्हरायटी आलेली आहेत. तुम्ही तर एकदा व्हिजिट केलं तर तुम्हाला छान डिझाईन भेटून जाते.
आणि कस्टमाइज पण करून मिळेल, महत्वाचं.
कस्टमाइज पण करून भेटेल आणि तुम्ही ऑर्डर पण देऊन स्वतःच्या चॉईस नुसार जशी डिझाईन हवी आहे तशी त्या प्रकारे बनवून घेऊ. एकवीस ग्रॅम मध्ये आहे आपल्याकडचा राजवाडी पॅटर्न, फक्त एकवीस ग्रॅम मध्ये. याच्यात तुम्हाला नवीन नवीन डिझाईन भेटून जातील. याची मजुरी फक्त एकोणीस साडे एकोणीस टक्के आहे आणि हा लाईट वेट असतो. दिसायला लाईट वेट आहे पण अट्रॅक्टिव्ह आहे. डिझाईन पण खूप सुंदर आहे. तुम्ही ह्याला वेअर केलं तर खूपच सुंदर दिसाल राणीसारखे.
एकदम छान आहे रजवा.
आणि टेम्पल मध्ये तुम्ही कोणताही दागिना घेतला तरी आपल्याकडे साडे एकोणीस टक्के मेकिंग चार्जेस भेटतील तुम्हाला.